कुडाथाई केरळच्या कोझिकोडे जिल्ह्यातलं एक गाव. लोकसंख्या असेल दहा बारा हजार, पण इथं लोक एकमेकांना धरून राहायचे, ओळखायचे. याच गावात एक गुलाबी रंगाचं दुमजली घर होतं, तसं अजूनही आहे. बाहेर भलं मोठं अंगण, अंगणात केळीची नारळाची झाडं, लोखंडी दरवाजावर टॉम थॉमस हे नाव लिहिलेली पाटी. तसं एक कुडाथाईमधलं सुखवस्तू घर. टॉम थॉमस शिक्षण विभागातून क्लर्क म्हणून रिटायर झालेले. त्यांच्या पत्नी अन्नम्मा या शिक्षिका, तर मुलगा रोजो थॉमस अमेरिकेत सेटल झालेला. पण कुडाथाईमधल्या लोकांना या तिघांपेक्षा जास्त कौतुक होतं टॉम आणि अन्नम्माच्या सुनेचं, जॉली अम्मा जोसेफचं. जॉली रोज सकाळी आवरून साडी नेसून कॉलेजला लेक्चर घ्यायला जायची. एकतर ती स्वतः एका श्रीमंत कुटुंबातली, पण घरात सगळ्यांनी शेती करावी हा अलिखित नियम तोडून जॉलीनं शिक्षणाची वाट धरली आणि लेक्चरर झाली. साहजिकच कुडाथाईमधल्या लोकांना तिचा अभिमान होता. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ती टॉम थॉमस यांचा थोरला मुलगा रॉय थॉमसशी लग्न करून कुडाथाईमध्ये आली. त्याआधी दोघांची लव्ह स्टोरी फुललेली, प्रॉपर लव्ह लेटरवाली. रॉयला हैदराबादमध्ये नोकरी होती, जॉली एम कॉम पर्यंत शिकलेली, तरीही दोघांच्या घरच्यांनी सुरुवातीला विरोध केला, जो नंतर मावळला. भर पावसात जॉली आणि रॉयचं लग्न झालं. लग्न झाल्यावर आपला बोलका स्वभाव, ठरलेलं वेळापत्रक, उच्च शिक्षित असणं या गोष्टींमुळं फक्त घरातल्याच नाही तर गावातल्या लोकांनाही जॉलीबद्दल आपुलकी वाटायला लागली. पण थॉमस फॅमिलीत सगळं काही निवांत नव्हतं. दोन हजार दोन मध्ये जॉलीची सासू अन्नम्मा थॉमस हिचा मृत्यू झाला. ती आजारीच होती, त्यामुळे तिच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करून लोक विसरूनही गेली. त्यानंतर सहा वर्षांनी टॉम थॉमसचा मृत्यू झाला. दोन हजार अकरा मध्ये रॉय थॉमसचा मृत्यू झाला आणि लोक जॉली अम्माचं सांत्वन करायला लागले. तिचं घर शापित आहे अशी चर्चा रंगली. लोक जॉली अम्माच्या नशिबाला दोष द्यायला लागले. जॉलीचं नशीब फुटकच आहे अशी खात्री लोकांना पटायला लागली ती रॉय थॉमसचा मामा मॅथ्यू मंजडियलचा मृत्यू, रॉय थॉमसच्या चुलत भावाची शाजूची मुलगी अल्फाईन साक्रियस आणि बायको सिली साक्रियस यांचाही मृत्यू झाला तेव्हा. दोन हजार दोन ते दोन हजार सोळा या चौदा वर्षात जॉलीच्या जवळच्या सहा लोकांचा मृत्यू झाला होता. दोन हजार सतरा मध्ये जॉलीनं दुसरं लग्न केलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये जॉली तुरुंगात होती, कुटुंबातल्याच लोकांचा खून केल्याप्रकरणी. खरं तर पोलिसांनी जॉलीला तीन जणांच्या खुनात अटक केली होती, पण तिच्या चौकशीत जे सत्य बाहेर आलं त्यामुळे कुडाथाईमधल्या प्रत्येकाला धक्का बसला. कारण जॉली अम्मा जोसेफनं तीन नाही सहा खून केले होते, कुणालाही खबर लागू न देता सायनाइड नावाचं विष देऊन. जॉलीनं पहिला खून केला आपल्या सासूचा, अन्नम्माचा. जॉलीनं सगळ्यांना आपण एम कॉम असल्याचं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात ती कॉलेजच्या फर्स्ट इयर मधूनच बाहेर पडली होती. त्यात तिचा नवरा रॉय थॉमसनंही आपण हैदराबादमध्ये जॉबला असल्याची थाप मारली होती. प्रत्यक्षात तो घरीच बसलेला असायचा, आपला एक अपयशी बिझनेस सांभाळत.
अन्नम्माच्या घरात शिक्षणाला महत्व होतं. तिला आपली सून शिकल्याचा अभिमान होता. तिनं जॉलीच्या मागं नोकरीला जाण्याचा तगादा लावला. जॉलीकडे तिच्या डिग्री सर्टिफिकेट्सची मागणी केली. जॉलीकडे सर्टिफिकेट्स नव्हती, त्यामुळं ती सासूच्या त्रासाला कंटाळली आणि बावीस ऑगस्ट दोन हजार दोनला तिला सूपमधून विष दिलं. अन्नम्माला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण त्याआधीच तिचा जीव गेलेला. अन्नम्माचं वय, तिचं सतत आजारी असणं यामुळं फार कोणाला तिच्या मृत्यूबद्दल संशय आला नाही. सासूच्या मृत्यूनंतर जॉलीनं आपण नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये लेक्चरर म्हणून नोकरीला लागल्याचं सांगितलं. कुणी असंही म्हणतं की जॉलीनं सासूलाही हीच थाप मारली होती. पण एवढ्या मोठ्या ठिकाणी नोकरीला जायला लागल्यानंतर जॉलीबद्दलची लोकांमधली इज्जत आणखी वाढली. ती अन्नम्माप्रमाणेच घराचा कारभार बघायला लागली. पुढं पोलीस तपासात समोर आलं की जॉली लेक्चरर म्हणून कामच करत नव्हती. ती एन I टीला जायची ते फक्त कॅन्टीनमध्ये बसून चहा पिण्यासाठी. पण पोलीस तपासात ही गोष्ट उघड होईपर्यंत जॉलीनं आणखी पाच खून केले होते. यातला दुसरा खून होता सासरे टॉम थॉमस यांचा. टॉम यांच्या नावावर जागा आणि प्रॉपर्टी होती, जी त्यांनी आपला धाकटा मुलगा रोजो थॉमसच्या नावावर केली होती. जॉलीचा नवरा काहीही काम करत नव्हता. प्रॉपर्टीही त्याच्या भावाला मिळाली होती. त्यामुळे जॉलीनं डाव खेळायचं ठरवलं. तिनं दोन हजार आठ मध्ये आपण प्रेग्नंट असल्याचं सांगून आपल्या सासऱ्यांना कोलंबोमधून बोलवून घेतलं. प्रॉपर्टीच्या कागदपत्रांवर खोटं मृत्यूपत्र तयार करून त्यावर सह्या मिळवल्या आणि पुन्हा एकदा सूपमधून सायनाइड देऊन बरोबर बावीस ऑगस्टलाच सासऱ्यालाही संपवलं. सासऱ्यांचंही वय झालेलं, त्यामुळं कुणालाही संशय आला नाही आणि जॉलीनं आपल्या समोर त्यांना हार्ट अटॅक आला हे कारण सहज पचून गेलं. या दोघांचं पोस्टमार्टम झालं नाही. जॉलीवर कुणालाही संशय आला नाही. मध्ये तीन वर्ष गेली आणि मग साल उजडलं दोन हजार अकरा. जॉली आणि रॉयला आतापर्यंत दोन मुलं झाली, पण त्यांचं नातं काही निवांत नव्हतं. जॉलीचं मॅथ्यू नावाच्या एका माणसाशी अफेअर असल्याचा रॉयला संशय होता. दोघांमध्ये अनेकदा भांडणं व्हायची, पण रॉयच्या नावावर त्याच्या वडिलांची प्रॉपर्टी होती, त्यामुळे जॉलीला डिवोर्सही घ्यायचा नव्हता. थॉमस कुटुंबाच्या शेजारी एक बावा नावाचा माणूस राहायचा. एका रात्री जॉली धावत धावत बावाच्या घरी पोचली. बावाला सांगितलं, मी रॉयसाठी ऑमलेट करत होते, तो बाथरूममध्ये गेला आणि पडला, आता त्याच्या तोंडातून फेस येतोय. बावा तिथं पोचला, त्यानं रॉयला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोवर त्याचा जीव गेलेला. जॉलीनं त्यालाही हार्ट अटॅक आला असं सांगितलं. पण रॉयचा भाऊ रोजो आणि मामा मॅथ्यू मंजडील यांनी रॉयला एवढ्या कमी वयात हार्ट अटॅक कसा येऊ शकतो हा प्रश्न विचारत पोस्टमार्टम करण्याची मागणी केली. रॉयच्या पोस्टमार्टममध्ये दिसून आलं की त्याचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे नाही तर सायनाइडमुळे झालाय. पण जॉलीनं सांगितलं की रॉयनं बिझनेससाठी बऱ्याच लोकांकडून कर्ज घेतलेलं, तेच फेडता येत नाही म्हणून त्यानं स्वतःला संपवलं. या स्टेटमेंटच्या आधारावर पोलिसांनी केस बंद केली आणि जॉली निर्धास्त झाली.
पुढचे तीन खून करण्यासाठी. रॉयचा मृत्यू झाल्यावर त्याचा मामा मॅथ्यूचा जॉलीवरचा संशय वाढलेला. तो सतत पोलिसांकडे मागणी करायचा की आपली बहीण, तिचा नवरा आणि मुलगा यांच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. रॉयचा अमेरिकेतला भाऊ रोजोशी तो सतत संपर्कात होता. यातूनच जॉलीला या मॅथ्यूचा धोका वाटायला लागला आणि दोन हजार चौदा मध्ये एका रात्री मॅथ्यू ड्रिंक्स घेत होता, पण त्यातलाच एक ग्लास मॅथ्यूच्या आयुष्यातला शेवटचा ग्लास ठरला, कारण जॉलीनं त्यात सायनाइड मिक्स केलेलं. मॅथ्यू जमिनीवर कोसळल्यानंतर जॉली शेजारच्यांकडे धावली, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण उपयोग शून्य होता. जॉली घरात एकटीच राहायची, तिची मुलं तिच्यासोबत नव्हती. आजूबाजूच्या लोकांशी तिने संपर्क कमी केला होता. जॉलीच्या घरात झालेले सलग मृत्यू हे कारण लोकांना तिच्या घरापासून लांब राहायला पुरेसं होतं. रॉयच्या खुनानंतर प्रॉपर्टी तिच्या नावावर झाली होती. संशय घेणारा मॅथ्यू ही जगात उरला नव्हता, पण तरीही तिनं आणखी दोन खून केले. यामागचं कारण ठरलं तिच्या आयुष्यात आलेला जॉलीचा चुलत भाऊ शाजू. शाजू शिक्षक होता, चांगले पैसे कमवायचा. जॉलीचं सांत्वन करण्यातही त्याचं कुटुंब पुढं होतं. मे दोन हजार चौदा मध्ये शाजूच्या घरात एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात अचानक शाजूची दोन वर्षांची मुलगी बेशुद्ध पडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं ते तिचा जीव गेलाय हे समजायलाच. दोन वर्षांच्या अल्फाईनला सायनाइड देऊन मारण्यात आलेलं. कोणी मारलं? जॉली अम्मा जोसेफनं. अल्फाईनची आई सिली पुढची दोन वर्ष प्रचंड दुःखात होती. तिला डिप्रेशनमधून बाहेर येता येत नव्हतं, पण तिला हे दुःख दोनच वर्ष सहन करावं लागलं, कारण दोन हजार सोळा मध्ये सिलीचाही मृत्यू झाला. ती एका व्यक्तीसोबत डेंटिस्टकडे गेलेली. तिथं तिला काही औषधं घ्यायला सांगितली. सिलीच्या सोबतच्या व्यक्तीनं ही औषधं तिला दिली आणि सिलीचा जीव गेला. औषधे देणारी व्यक्ती होती जॉली अम्मा जोसेफ, जिनं सिलीच्या औषधांमध्येही सायनाइड मिसळलेलं. सिलीच्या अंत्ययात्रेत जी लोक सहभागी झाली होती त्यांच्या नजरेत एक गोष्ट भरली होती, तिच्या अंत्ययात्रेतला जॉलीचा पुढाकार. याचं कारण काय असेल हा विचार एकच वर्ष करावा लागला, कारण दोन हजार सतरा मध्ये जॉलीनं दुसरं लग्न केलं शाजू सोबत. एका अर्थानं जॉलीचं नवं आयुष्य सुरू झालं होतं, पण आपलं सगळं कुटुंब गमावलेल्या रोजो थॉमस आणि त्याची सख्खी बहीण रेंजी थॉमस यांना स्वस्थ बसवत नव्हतं. आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या मृत्यूबद्दल त्यांना शंका वाटत होती आणि त्यांनी त्या दृष्टीनं विचार केला तेव्हा त्यांना एकच कॉमन लिंक सापडली, प्रत्येक मृत्यूच्या वेळी उपस्थित असलेली जॉली अम्मा जोसेफ. रोजोनं आपला भाऊ रॉय थॉमसच्या पोस्टमार्टमचा आधार घेतला. जॉलीनं तपासात आणि घरातल्यांना सांगितलं होतं रॉयनं सकाळी भात आणि आमटी खाल्ली होती, पण त्याच्या पोस्टमार्टमनुसार त्याच्या पोटात हे अन्न ताजं होतं, नुकतंच खाल्ल्यासारखं. हाच धागा पकडून रोजो आणि रेंजीनं पोलिसांना सगळ्या मृत्यूंची पुन्हा एकदा चौकशी करण्याची विनंती केली. पोलिसांनी सगळ्यांचे मृतदेह कबरीतून परत बाहेर काढायचं ठरवलं. हे सगळं घडत असताना जॉली घाबरली. तिनं रेंजीकडे राहणारा आपला मुलगा रेमोला बोलवून घेतलं आणि आपल्याकडून चूक घडल्याची कबुली दिली. रेमो आपल्या आईचं खरं रूप कळल्यावर घाबरण्यापलीकडे काहीच करू शकला नाही. पण त्याची भीती दुःखात बदलली, कारण दोन हजार एकोणीस मध्ये पोलिसांनी जॉलीला अटक केली सहा जणांचा सायनाइड देऊन खून केल्याप्रकरणी. पोलीस तपासात जॉलीनं सहा जणांचा खून केल्याची कबुली दिली. तिनं अन्नम्मा, टॉम आणि रॉय यांचे खून प्रॉपर्टीसाठी केले. मॅथ्यू अंकलचा खून पकडला जाण्याच्या भीतीने केला. पण सिली आणि तिच्या फक्त दोन वर्षांच्या निष्पाप मुलीला मारलं ते शाजू सोबत लग्न करण्यासाठी. सोनार दुकानात काम करणारा जॉलीचा प्रियकर मॅथ्यूनं सोनं चमकवायला वापरलं जाणारं सायनाइड जॉलीला आणून दिलं. तिनं तेच सायनाइड वापरून सहा जीव आणि एक सगळं कुटुंबच कायमचं काळोखात ढकललं. जॉली आणि तिला मदत करणारा मॅथ्यू सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. सुनावणीसाठी जाताना कॅमेरासमोर दिलखुलास हसणाऱ्या जॉलीचे फोटोही व्हायरल होत असतात आणि तिनं जेलमध्ये स्वतःला संपवायचा प्रयत्न केला होता अशा बातम्याही. पण या सगळ्या दोन प्रश्न चर्चेत असतात. सिली आणि अल्फाईनचा किंवा त्याआधीचे खून करण्यात शाजूचा काही संबंध होता का? आणि दुसरा प्रश्न म्हणजे जॉली अम्मा जोसेफ निर्दोष सुटेल का? कारण तिच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार हे खून जॉलीला नाही तर रोजो आणि रेंजीनं केलेत प्रॉपर्टीच्या वादातून. जॉली दोषी ठरेल असा एकही पुरावा नाहीये. तिच्या घरात सापडलेली सायनाइडची बाटली आणून ठेवण्यात आली. पण या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळतील तेव्हा मिळतील. पण तुम्ही कधी कुडाथाईमध्ये पोचलात तर तुम्हाला थॉमस कुटुंबाचं ते दोन मजली गुलाबी घर दिसेल आणि दबक्या आवाजात एक कुजबुजही ऐकायला येईल. एम कॉम पर्यंत शिकलेली, साडी नेसून आवरून कॉलेजला शिकवायला जाणारी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारी प्रचंड बडबडी एक बाई होती, जॉली अम्मा जोसेफ. या गप्पांचा शेवट एकाच गोष्टीनं होईल, कुडाथाईमध्ये पसरलेली भीतीदायक शांतता आणि एक वाक्य, खरं रूप समजेपर्यंत जॉली अम्मानं सहा खून केलेले.